नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका आठवणीतले क्षण या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आलो आहे आज अक्कलकोटमध्ये, स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये. मा
अक्कलकोट रेल्वे स्टेशन ते अक्कलकोट महाराजांचं जे मंदिर आहे तिथं जाण्यासाठी स्टेशनपासून आपल्याला ऑटोरिक्षा मिळून जातात. ते पर पर्सन पन्नास रुपये सीट घेतात. तिथून आपण मंदिरापर्यंत सहज पोचू शकतो आणि तिथे आपल्या बाहेर राहण्याची, आंघोळीची सुद्धा सोय होऊन जाते. मित्रांनो, अक्कलकोट येथे मंदिराजवळ आपल्याला राहण्याची आणि आंघोळीची सोय सहज उपलब्ध होते. मंदिरातील निवासस्थानी आपल्याला फक्त सकाळी साडेचार ते सकाळी आठ वाजेपर्यंत गरम पाणी मिळतं आणि राहण्याची व्यवस्था होऊन जाते. बाहेर जर आपण पाहिलं तर गरम पाणी आपल्याला दिवसभरात मिळून जातं आणि जर राहण्याचा रेट असेल तर मंदिरातील निवासस्थान येथेसुद्धा दोनशे पर पर्सन दोनशे रुपये आणि बाहेरसुद्धा पर पर्सन दोनशे रुपये आहे. अशा रेटने सहज उपलब्ध होतात.
आम्ही चाललो आता स्वामींच्या दर्शनासाठी आणि पाहू शकता किती जण आलेत. आज खूप गर्दी आहे इकडे, खूप माणसं आलेत दर्शनाला, पाहू शकता. हे बघा, खूप गर्दी आहे. स्वामी बसायचे मित्रांनो, ते हे वटवृक्ष झाड आहे, पाहू शकता इथे लिहिले वटवृक्ष झाड. वटवृक्ष मंदिर परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची झाडे झुडे लावू नये ही विनंती. ह्या झाडाखाली स्वामी महाराज बसायचे मित्रांनो. आणि ही पाहू शकता ही खूप गर्दी आहे, म्हणजे एवढी अशी गर्दी नाही, आम्हाला दर्शन पटकन झालं. आतमध्ये व्हिडिओ.
मित्रांनो, हे आहे स्वामींच्या मंदिरातील आतमधील जागा आहे आणि येथे खूप सारे भक्तजन ध्यानस्थ बसतात. मनाला शांती मिळते, खूप छान वाटतं आणि आतलं वातावरण खूप शांत असतं. आणि हे पाहू शकता खूप सारे फोटो लावलेले आहेत, स्वामींचे जुने जुने फोटो आहेत, दत्तगुरूंचा फोटो आहे आणि जे समोर आहे तिथे स्वामींची मूर्ती आहे.
मित्रांनो, आम्ही आता आलो आहे अन्नछत्रेच्या इथे. इथे महाप्रसाद मिळतो. साडे अकरा वाजता महाप्रसाद चालू होतो. आणि माझ्याबरोबर कोण कोण आहे? आणि भाऊ आहे आणि मने आहे. हे मने कुठे गेला? हे मन्या, मनाय कर मने. आता आपण जरा इकडे फिरूया, कारण आमचं दर्शन लवकर झालं. लकीली आम्हाला गर्दी नाही मिळाली का बाबा?
हा,
आणि दर्शन छान झालं. आम्ही ते गेलो, दर्शन छान मिळालं.
दहा पंधरा मिनिटात दर्शन.
दहा पंधरा मिनिट आम्ही तिथे शांतपणे बसलो आणि आता आम्ही बाहेर फिरतोय. मित्रांनो पाहू शकतो इकडे इथे महाराजांची मूर्ती आहे आणि स्वामी समर्थांचं हे मस्त मूर्ती बनवलं. आणि इथं आहे हे महाप्रसादाचं ट्रस्ट आहे महाप्रसादाचं, इथे आपण जेवू शकतो.
अक्कलकोट येथील भक्तजनांसाठी आंघोळीसाठी आणि राहण्यासाठी इथे व्यवस्था केली जाते. इथे सकाळी साडेचार ते सकाळी आठ वाजेपर्यंत गरम पाण्याची व्यवस्था होऊन जाते आणि राहण्याची व्यवस्था केली जाते. मित्रांनो, स्वामींच्या ते महाप्रसाद घेण्यासाठी सकाळी सा अकरा वाजता लोक लाईनला सुरुवात करतात, लाईन लागते महाप्रसादासाठी. आणि इथलं मुख्य एक वैशिष्ट्य आहे म्हणजे महिलांसाठी वेगळं लाईन आणि पुरुषांसाठी वेगळं लाईन असते. अक्कलकोट येथील स्वामींच्या मठातील जे सेवक आहेत ते इथे सेवा करताना बघा पाहू शकता. आणि हे तेथील भोजनालय आहे. महाप्रसादाचे महाप्रसादाची लाईन लागते किंवा महाप्रसाद जिथे मिळतो तिथले हे अन्नछत्र निवास आहे. मित्रांनो, आम्ही अक्कलकोट येथे महाप्रसादासाठी लाईन लावली होती तेव्हा पाहू शकताय तेथील सेवक सेवा करताना आणि महाप्रसाद महाप्रसादासाठी दुपारी बारा वाजल्यापासून लाईन चालू होते आणि एका वेळेस कितीतरी माणसं भक्तजन ते जेवायला बसतात. पाहू शकता मागे कितीतरी माणसं जेवायला बसलेले आहेत. आणि इथलं मुख्य कारण म्हणजे आरती झाल्याशिवाय महाप्रसाद त्याला सुरुवात होत नाही. मित्रांनो, अक्कलकोट येथील सुंदर लोकांची नियम आहे.
म्हणून घाट वाढत नाही. पाहू शकता इथे स्वामींची आरती चालू आहे. आज एकादशी असल्यामुळे महाप्रसादामध्ये रव्याचा भात, खिचडी, दही, शेंगदाण्याची चटणी आणि खजूर होतं.
मित्रांनो, स्वामी समर्थांच्या मठांच्या समोर जे महाप्रसादाचं जे बिल्डिंग आहे त्याच्या पाठीमागे पार्किंगच्या ठिकाणी तुळजाभवानीचं एक मंदिर बनतं आहे. त्याचं जवळजवळ कंस्ट्रक्शन झालं आहे, थोडंसं बांधकाम बाकी आहे. तिथे पाहू शकता मंदिर. तर मित्रांनो, आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे आणि आम्ही आता अक्कलकोटवरून सोलापूर रेल्वे स्टेशन जाणार आहोत आणि इथून जी ट्रेन मिळेल त्या ट्रेनने आम्ही मुंबईच्या दिशेने येणार आहोत. तर हा व्हिडिओ मी इथं थांबवतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.